नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपल्याला PM किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपल्याला दर 4 महिन्यामधून एकदा 2000 रुपयाचा हप्ता दिला जातो. आता मागील हा हप्ता फेब्रुवारी महिन्यात 28 तारखेला आपल्याला जमा झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2000 रुपयाची रक्कम ही आपल्या खात्यात दिली आली होती. त्यामध्ये आपल्याला 2000 रुपयाची रक्कम आपल्या खात्यात मिळाली होती. पण आता जो 17वा हप्ता आहे तो कधी येणार आहे, त्याची तारीख काय आहे, याची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले जर तुम्ही आपल्या Udyog Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर Udyog Marathi या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकतात महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत हा GR इथे आलेला आहे. याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली की हप्ता कधी जमा होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, माननीय पंतप्रधान महोदय यांच्या शुभ हस्ते PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरण करण्याबाबत हा GR आलेला आहे. आता इथे बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 18 जून 2024 रोजी वाराणसी येथून PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचं वितरण करण्यात येईल. यासाठी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने सहभाग घेता येऊ शकतो. या समारंभात महाराष्ट्रातील सुमारे 90 लाख पात्र शेतकरी PM किसान योजनेचा लाभ घेतील. तसेच केंद्र शासनाने सदरचा हप्ता वितरण करण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात निर्देश दिलेले आहे. सगळ्यात पहिले PM किसान हा दिवस PM किसान उत्सव म्हणून इथून पुढे साजरा करण्यात येईल आणि हा 17वा हप्ता माननीय खासदार आणि माननीय आमदार स्थानिक प्रतिनिधी देखील तिथे या कार्यक्रमात उपस्थित राहतील. तुम्हाला जर तुमचा स्टेटस चेक करायचा की तुमच्या खात्यावर 18 तारखेला पैसे आले की नाही, तर PM किसान या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नो your status या ऑप्शनवर जाऊन तिथे तुम्ही तुमची माहिती चेक करू शकता. आणि तुम्हाला एक गोष्ट पहिलेच क्लिअर करून देतो मित्रांनो, इथे फक्त PM किसान सन्मान निधी योजनेचाच हप्ता तुम्हाला 18 तारखेला मिळणार आहे. नमो शेतकरी म्हणजे जी राज्याची योजना आहे त्याचा हप्ता तुम्हाला 18 तारखेला मिळणार नाही आहे. फक्त 2000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येतील, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.